काँग्रेसने नगराध्यक्षपदासाठी तुमच्यावर विश्वास का ठेवला आहे असे तुम्हाला काय वाटते ॲक्च्युली याची सुरुवात कशी झाली सांगतो म्हणजे आम्ही लढणार होतो महाविकास आघाडी नंतर सर्व पक्ष म्हणून ठरलं होतं की मी लढायचं महाविकास आघाडीमधून आणि मला त्याने सांगितलं होतं की शिवसेनेत प्रवेश करायचा ॲक्च्युली मी राष्ट्रवादी काँग्रेसचा मागच्या वेळेला मी शरद पवार गटातून मी नगरसेवक झालो होतो असं ठरलं होतं की सर्व पक्ष म्हणून मी नगर नगराध्यक्ष लढायचं शिवसेनेच्या मशालावर मी लढायचं आणि ऑलमोस्ट फायनल झालं होतं पण काही गोष्टी अशा झाल्या की त्या वाटाकाठी झाल्या नाही आणि मग अशा वेळेला मला लढायचं होतं आणि मी म्हटलं अपक्ष लढण्यापेक्षा आपण चिन्ह घेऊन लढूया आणि असं पण काँग्रेस हे माझ्या पाठीशी होतं मनसेचा मला सपोर्ट होता राष्ट्रवादी काँग्रेसचा तर मी नगरसेवक माझी होतो आणि शिवसेनेतला पूर्ण प्रचंड मला सपोर्ट होता पण ते काही गोष्टी झाल्या नाही आणि मग मी ठरलं की मला जर माझ्या पालघरसाठी लढायचं आहे आज माझ्या पालघरची जी अवस्था आहे म्हणजे एवढी वाईट परिस्थिती कधीच होती पालघरची एवढी झाली आहे म्हणजे दोनशे अडीचशे कोटीची कामं झाली या पाच वर्षामध्ये पण आज पालघरची परिस्थिती एवढी खराब आहे की म्हणजे आप ज्या आपल्या शहराला लिडरशिपच मिळत नाही आणि ज्या शहराची लिडरशिप नसते ना त्या शहराची परिस्थिती पालघरसाठी होते आणि म्हणून मी ठरलं की एकतर ही आपण इलेक्शन लढूया कारण मला एक पालघरला लिडरशिप द्यायची आहे आणि मग पक्ष मी काँग्रेसचे निवडला कारण त्यांनी मला सपोर्ट दिला मनापासून आणि म्हणून मी ही इलेक्शन मी ह्या इलेक्शन जे मी लढतोय ते पालघरच्या जनतेसाठी लढतोय माझ्यासाठी काही लढत नाही मी नगराध्यक्ष झाला तर कोणत्या निर्णयाला पहिले प्राधान्य देणार बघा पालघरमध्ये आता लोक लु, लोकांच्या ज्या फंडामेंटल राईट आहेत किंवा फंडामेंटल गरजा आहेत काय गरजा आहेत लोकांच्या की त्यांना चांगले रस्ते पाहिजे असतात त्यांना स्वच्छता पाहिजे असते साफसफाई पाहिजे असते त्यांना मुबलक पाणी पाहिजे असतो आणि लाईट्स घरोघरी लाईट्स असतात म्हणजे ते रोड लाईट्स त्याच्या तर लोकांची काय करत आहेत लोक सांगत नाही की माझं रेस्टिंग भरून द्या माझ्या घरामध्ये झाडू मारून द्या माझ्या मला एक कार घेऊन द्या असं काहीच प्रश्न नाही बेसिक ज्या फंडामेंटल राईट्स आहेत म्हणजे एक ऑर्गनाईज पालघर मला करायचं आहे महिलांसाठी कोणते उपक्रम राबवण्याची योजना तुमच्या मनात आहे बघा असं तर पालघर शहरातल्या सगळ्या महिला सक्षम आहेत म्हणजे आज तुम्ही बघितलं तर आज आमच्या आदिवासी पाठ्यातल्या महिला सुद्धा इंडस्ट्रीमध्ये कामाला जातात म्हणजे त्यांचा बेसिक त्यांना सॅलरी एवढी मिळते की त्यांचं घर चालते पण तुम्ही पालघरमध्ये सगळ्यात मोठा महिलांचा प्रॉब्लेम काय मला माहिती आहे पालघरची लोकसंख्या दीड लाख आहे साधारण सत्तर हजार महिला पालघरमध्ये आहेत आणि आज बघितलं का तुम्ही छप्पन हजार वोटिंगमध्ये सव्वीस हजार महिला वोटर्स आहेत पण आज पालघरमध्ये एखाद्या महिलेला एखाद्या महिलेला जर जायचं युरिन करायचं असेल लघवीला जायचं असेल तर आज कुठेच युरिनर्स मिळत नाही म्हणून गेल्या महिना दीड महिन्याच्या आधी मी एक माझ्या नगर एक अर्ज लिहिला की मला पालघर दोन गोष्टी आहेत म्हणजे आधी महिलांचाच बोलतो की प्रत्येक तीनशे मीटरवरवरती माझ्या माता भगिनींना एक हायटेक युरिनल मिळेल ॲटलिस्ट जी जी सकाळी सातला उघडेल आणि रात्री नऊ वाजता बंद होईल दिवसाला ते तीन वेळा वॉश केली जाईल आणि त्यालावर पाण्याचं प्रयोजन असेल आणि त्याला कॅमेऱ्यांनी पण सपोर्ट दिला जाईल तर सगळ्यात प्रथम मला महिलांसाठी प्रत्येक तीनशे मीटरला माझ्या शहरातून जी माझी मै माता भगिनी बाहेर पडेल घरातून बाहेर पडल्यावर त्याला तीनशे मीटरवरती युरिनल मिळाला पाहिजे कारण युरिन थांबवणं म्हणजे सगळ्यात मोठा आजाराचा आमंत्रण आहे त्यामुळे माझ्या माता बघण्यासाठी मी सगळ्यात पहिलं माझ्या प्रायोरिटी दोन गोष्टी आहेत एक, एक तर माझ्या शहराला प्रवेशद्वार गेले पंचवीस वर्षामध्ये माझ्या शहराला एक प्रवेशद्वार आपण साधं करू शकलो नाही की आपण जर बोईसरून आलो किंवा आपण मंदरून आलो की माहेबरून आलो सातपेटून आलो तर आपलं शहर कुठे सुरू होतं ते आपलं कळत नाही त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं मला माझं प्रवेशद्वार करायचं आहे आणि दुसरं गोष्ट असं आहे की मला महिलांसाठी जागोजागी प्रत्येक तीनशे मीटरवरती विधिनर्स करायच्या आहेत महिलांसाठी मला पालघरच्या नागरिकांना काय आपल्याकडून अपेक्षा आहेत अपेक्षा असं आहे की भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे कारण आज दोनशे अडीचशे कोटी खर्च करून कुठेच काही काम दिसत नाही आहे म्हणजे कामाचा दर्जा बघा आता एक गोष्टी माझ्या नजरेमध्ये एक अशी गोष्ट झाली की पालघरच्या आपलं जे कॉलेज आहे तिकडे तिथे एक कुंड आहे पाण्याचं तलाव आहे त्या तलावाचं डेव्हलपमेंटसाठी दहा कोटी रुपये आणलेत आणि आत्ता मला कळलं की तिकडे त्या त्याच्यातलं पाणी आत्ता त्यांनी खाली करायला लावलं आहे पालघरच्या पाण्याची पातळी या तीनशे फुटाच्या खाली गेली आहे आपल्याकडे प म्हणजे तुम्ही पालघरच्या बाहेर पडला तर बाजूच्या आमच्या अल्लाळी आणि या सगळ्या साईडला सगळं खारं पाणी आहे बरोबर आहे आणि आज ते पाणी खाली करायला लावलं आहे जे काम मार्च नंतर सुरू करायला पाहिजे आणि ते पाणी काढण्यासाठी छत्तीस सव्वीस लाख रुपये खर्च कर करत आहेत म्हणजे ते पाणी ग्रॅव्हिटीनी पण त्या कॉलेज रोडला ते, ते म्हणा आरामात वाहून जाईल पहिली गोष्ट म्हणजे हा पाणी काढण्यासाठीच माझा विरोध आहे कारण आज ठीक आहे यावर्षी बहुत चांगला पडला नाही तर आपल्या पालघरची पाण्याची पाती साडेतीनशे फुटाची खाली गेली आहे कारण सगळीकडे कॉन्क्रीट आहे पाणी हार्वेस्ट होत नाही कुठे आणि पाणी काढण्यासाठी सव्वीस लाख रुपये आणि म्हणून सांगतो मला ज्या फंडामेंटल गरजा आहेत पालघरच्या त्या आम्हाला करायच्या आहेत म्हणजे परत तेच चांगले रस्ते आणि एकतर मी कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या पूर्ण विरोधामध्ये कारण काँक्रीटचा रस्त्याचं बजेट जे आहे ते तीनपट वाढतं काँक्रीटचा रस्ता सहा महिन्यात खराब होतो तो रिपेअर होत नाही त्याच्यापेक्षा तो लेवलमध्ये कधी बनत नाही त्याच्यापेक्षा माझा पूर्ण वर्ष की आम्हाला डांबरी रस्ते करायचे ते वन थर्ड बजेटमध्ये होतात इझिली रिपेरेबल आहेत इझिली ते लेवल त्याला मिळते ह्या गोष्टी आहेत त्याच्यानंतर स्वच्छता आरोग्य बघा मी त्या दिवशी शिवसाहेबांना भेटलो की आपण सव्वा करोड रुपये खर्च करतो साफसफाईवरती बरोबर आहे आपला जो कचरा उतरण्यासाठी आपण खर्च करतो साठ लाख साठ लाख रुपये आज एकही बंदिस्त कचऱ्याची गाडी नाही सगळ्या उघड्या गाड्या दुर्गंधी जातात बसून बरोबर आहे त्याच्यामुळे मला ह्या लहान लहान गोष्टी करायच्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त मला पालघर शहरामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये जसं इंदोरला आहे इंदोरच्या बेसवर जे स्विगी आणि झोमॅटो असते त्याप्रमाणे स्विगी आणि झोमॅटोचं मला दोन बाईक्सवर ठेवायचे आहेत की तुम्हाला त्यांचा एक नंबर मिळेल कॉल सेंटरचा की त्याला फोन करा कधी पण ती गाडी येऊन तुमच्या घराला छोटा मोठा कचरा पण घेऊन जाईल म्हणजे जी नॉर्मल गाडी रोजची येते त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्या गाड्या पण येतील छोट्या बाईक्स ज्या मागे डबा असेल त्याच्यामध्ये तुमचं छोटा छोटा कचरा करून ते कलेक्ट करतील या लहान लहान गोष्टी मला करा दुसऱ्या एक पण सांगतो मी तुम्ही बघा पालघरमध्ये भंगारच्या जेवढ्या गाड्या आहेत म्हणजे ज्या गाड्या आहेत कचऱ्याच्या त्या सगळ्या भंगारवाल्याकडे उभे असतात कारण ते काय करतात ते कचरा काढतात ते सेग्रिकेट करतात आणि तो कचरा जे पण प्लास्टिक लोखंड भंगार ते सगळं ते भंगारवाल्याकडे विकतात ठीक आहे त्यांना किती पेमेंट मिळते मला माहिती नाही पण मी शिवसेनेना म्हणून त्यांची मिटिंगला मी घे त्यांना मी भेटलो होतो त्यांना त्यांना प्रशांत म्हटलं साहेब ह्या जर गाड्या भरल्याला सामान घेऊन जर आपल्या डब्बिंग नोडला गेलो गेल्या ना तर त्या कचरा जो भंगार विकून आपण त्या भंगाराचेच आपल्या महिन्याला साठ लाख मिळतील म्हणजे आपलं फ्री ऑफ कॉस्ट होईल दुसरी गोष्ट आज आपल्याकडे रोड लाईट्स आहेत त्या रोड रोडलाईट्ससाठी आपल्याला एवढी जागा पडली आहे आपल्याकडे शंभर क्यबीचं सोलर सिस्टम असायला पाहिजे आपली लाईट फ्री करता येईल आणि आज आपल्याकडे गट भुहारी गटार नाही आहे ई टी पी प्लांट नाही आहे आज सगळं वेस्टेज पाण्याला कुठे आउटपुट नाही आहे जो पण पाणी येतो तो, तो पडेल अख्खं दूषित केलं आहे अख्खं आमचं अल्ल्याळीला खाडी पूर्ण घाण झाली आहे आमच्या अल्लाई गावाचा मेन मुख्य व्यवसाय जो काय आहे आमचा डेअरीचा आहे दूध म्हशीचा आहे आज आम्हाला म्हशीसाठी पाणी नाही प्यायला तर जमिनीचं पाणी खाडी मथूर झालं आमच्याकडे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लोकांसाठी आता पालघरमध्ये सिग्नल सिस्टमला प्रचंड ट्रॅफिक जाम आहे हॅवॉक आहे आपल्या पालघरमध्ये सगळ्यात प्रमाणात सी सी टी व्ही कॅमेरा म्हणजे तीनशे साडेतीनशे कॅमेरे लावायचे आहेत त्याच्यानंतर मला सगळे सिग्नल्स लावायचे कंपल्सरी सात ते आठ ठिकाणी सिग्नल लावायचे आपल्याला लेफ्ट साईडचं पूर्ण फ्री करेल फ्री लेफ्ट करायचं आहे पण त्यासाठी आपल्या लोकांना प्रबोधन पण करायला लागेल कारण नगरसेवक नगरसेचं काम असतं की लोकांना जाऊन जसं आपण आज इलेक्शनच्या आठ दिवसामध्ये चार चार वेळा भेटणार आहोत ना तसं आपण लोकांना सतत भेटायला पाहिजे त्यांच्या समस्या विचारायला पाहिजेत ह्या लहान लहान गोष्टी मला करायच्या आहेत आताच तुम्ही बोलला ट्रॅफिक सगळ्यात मोठा ट्रॅफिकचा प्रश्न जो आहे स्टेशनला जो रेल्वे स्टेशनच्या भागात आहे तिथून जवळजवळ स्टेट बँकेपर्यंत हा जो आहे हा एवढा प्रचंड ट्रॅफिकचा आहे याच्याबद्दल तुम्ही काही योजना मनात ठेवलेत का बघा मी मागे एक व्हिडिओ पोस्ट केला होता आमची तेरा ऑगस्ट एक मिटिंग झाली होती एस <coughs> पी ऑफिसला एस पी साहेब होते आणि पीडब्ल्यू लोक होते तर काय झालं माहिती आहे का आपल्याकडे रिक्षा प्रचंड वाढल्यात माणसापेक्षा रि रिक्षा, रिक्षा खूप जास्त झाल्या दुसरी गोष्ट एक एक ते शिस्त आली पाहिजे म्हणजे तो दोन गोष्टी सांगतो की सगळं ट्रॅफिक कुठे होतं जेव्हा एखादी रिक्षा बोयसरून येते तातपेटीतून येते माहिती ते काय करतात इथे आलं तर ते पैसे घेतात त्यामुळे प्रत्येक रिक्षेत साधारण एक हो ते दीड मिनटं घेते आणि तिथे ट्रॅफिक जास्त होते जर ते पैसे जर बसतानाच घेतले गेले ना तर आपलं ट्रॅफिक तिथे अर्ध होऊन जाईल दुसरी गोष्ट मी एक बघितली की जेव्हा ट्रेन येते तर काही रिक्षावाले काय करतात ते डमी रिक्षा चालतात म्हणजे लाईन सोडून रिकामी रिक्षा चालतात रस्त्याला ते रिक्षा काय करतात हॉर्न मारत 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 चाल वॉकिंग पॅसेंजर घेतात आणि सगळ्यात मुख्य कारण आहे ते पण कारण आहे मोठं आणि दुसरी गोष्ट एक पाहिजे की आता आपलं वन वे करायची वेळ आलेली आहे आपल्या वेळ वन वे वेकर लागेल दुसरी गोष्ट ज्या आपल्याकडे रस्त्याला गाड्या पार्क होतात त्या बघा जी लोकं जॉब करतात बघा इथून मग ती लोक कुठे आहेत ज्या नव्वद टक्के गाड्या ज्या आहेत ना तिथे पार्क करतात ती पालघरच्या बाहेरचे लोक आहेत ते सकाळी जाऊन रात्री गाडी घेऊन जातात आणि त्याच्यामुळे जा सगळं ट्रॅफिक कंजेक्शन त्याच्यामुळे आपलं हे सगळे पार्किंग स्लॉट आणि सगळं करायला लागेल आता हे जे लोक बाहेरचे इथून काम करतात जर गाड्या असतात तर त्या स्थानिक लोकांचं स्थानिक लीडरची पण जॉब देई ना की त्यांच्यासाठी काय ते करावं इकडे आणि म्हणून त्यासाठी त्यासाठी मी हेच म्हणतो ना की आता जे नगरसाठी इच्छुक लोक आहेत बरोबर आहे त्यांना जर आता ते फक्त आपल्या पुरती मर्यादित राहिले आतापर्यंत कुठल्या प्राकारचे काही समस्या ते बोलत नाहीये जर तुम्हाला नगराध्यक्ष लढायचं असेल नगर तर तुम्ही पालकाच्या समस्या बोलायला पाहिजे एकही नगर अध्यक्षाचे इच्छुक उमेदवार पालकाच्या समस्या कोणी बोलायला तर नाही आहे आणि तुम्हाला कुठेतरी जाऊन स्पष्ट बोलावं लागेल लोकांमध्ये जाऊन सांगावं लागेल आणि प्रबोधन केल्याशिवाय ही गोष्टी होणार नाहीत तर माझं असं आहे की मला जर लोकांनी संधी दिली तर मला ते लोकांच्या रस्त्यावर राहायचं मला ते ऑफिसमध्ये बसायचं नाही तिकडे जसं मी आज लोकांकडे चार वेळा जाणार आहे तसं मी सतत लोकांना जाणार आहे लोकांना आणि जी पण मला डेव्हलपमेंट करायची आहे लोकांना विचारून करायचे सव्वीस गाव जी पाणी योजना आहे त्याच्यातूनच आजपर्यंत सगळ्यांना पाणी येतं पण आज पालघरची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे स्थापन सँक्शन पाणी होतं आहे आपण इल्लीगली ते बारा एम एल डी पर्यंत लिफ्ट करतो आणि ते सत्तावीस गावाला देतो सव्वीस गावाला आणि बाकीचं पालघरला मिळतो नॉर्मली माणसाला पालघर शहरामध्ये एकशे चाळीस लिटर पाणी द्यायचं आहे आपण फक्त सत्तर लिटर देतो आज विरार सारख्या शहराला पालघर पासून सुरेंद नदी आठ किलोमीटर आहे आणि विरार पासून छप्पन किलोमीटर आहे त्यांच्यासाठी एकशे पन्नास एम एल सँक्शन से आहे आणि आपल्याकडे अजूनही पाच एम एल सँक्शन से आपण ते सँक्शन पण ना घेऊ शकतो हो तर ह्या गोष्टी यासाठी ह्याच लहान लहान गोष्टी करायच्या आहेत म्हणजे आपल्याला डेव्हलपमेंटच माहिती कारण मी मला कालपण माझी इंटरव्ह्यू झाली दोन दिवस झाल्या मला मी म्हटलं की आपल्याकडे डेव्हलपमेंट सुरूच झाले नाही अजून म्हणजे प्लॅनिंग कसं झालं पाहिजे की आपण काय करतो आज रस्ता बनवतो तो सहा महिन्यात खराब झाला पाहिजे आज गटर बनवतो आता साधारण इंटीरियर मध्ये मी माझ्या दोन हजार चौदाला सांगितलंय नकार शकतो की तुम्ही इंटेरियर मध्ये नाँक्रिटची गटर मोठी बनवू नका तुम्ही ते ची गटर बना स्वस्त पण आहेत इझिली रिप्लेसेबल पण आहेत आणि जिकडे रस्ता छोटा असेल ना तिकडे भुयारी गट म्हणजे पाईपची गटर करा म्हणजे तो आता काय झालं तुम्ही गटर बांधतात रस्त्याच्या मध्ये बांधतात तीन मीटर दोन तीन मीटरचं तीन मीटर रस्ता ऑलरेडी केला ऑलरेडी रस्ते आपले सहा मीटरचे आहेत सात मीटरचे आहेत ते ट्रॅफिक गंज लहान लहान गोष्टी आपल्या आता जर्मनीमध्ये त्यांनी एक जर्मनीच म्हणजे जो एरिया आहे आणि महाराष्ट्राचा एरिया जो आहे तो सेम आहे जर्मनीची लोकसंख्या आणि महाराष्ट्राची लोकसंख्या सेम आहे पण त्यांनी आता एक गेल्या वर्षी गावामध्ये रस्ता बनवला रिमोटमध्ये तो रस्ता त्यांनी साठ मीटरचा बनवला साठ मीटरचा असता गावामध्ये तुम्ही गुगल करून बघा म्हणजे त्यांचं शंभर वर्षाचं प्लॅनिंग असतं आणि आपलं शंभर आपलं प्लॅनिंग शंभर दिवसाचं असतं म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणतात तेव्हा तुम्ही लोकांचा विचार करायला पाहिजे आता आपण काय करतो निवडून आला की तिथे बसतो आणि आपण काय बघतो की आपापलं टेंडर काढायचं एस्टिमेट बनवायचे आणि आपापले पर्सेंटेज काढायचे म्हणून तुम्ही राजकारणामध्ये शंभर टक्के सोशल वर्क साठी आला पाहिजे आणि मी राजकारणामध्ये शंभर टक्के सोशल वर्क साठी आलोय आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना आणि नवीन जेन्सी आहे माझं नवीन जनरेशन आहे त्यांना माझी विनंती आहे की यावेळेला मला संधी द्या मी तुमचं शंभर टक्के काम करणार आहे आणि वो इलेक्शनला वोटिंग करायला बाहेर पडा सगळ्यात मोठा मोठा प्रॉब्लेम काय असो वो आपण बोलतो लिहितो सोशल मीडियावरती पण आपण साठी बाहेर नाही पडत तर सगळ्यांना माझी विनंती आहे ह्या माझ्या जनतेला त्यामध्ये सगळे जे बुद्ध आहेत तरुण आहेत जेन्सी आहेत जे पण लोक आहेत त्यांनी यावेळेला पैसे आणि पक्षाच्या जा बलिकडे जाऊन एक माणूस म्हणून वोटिंग करा एक चांगला नेता म्हणून वोटिंग करा जो तुमच्यासाठी अवेलेबल राहील रस्त्यावरती कधी पण ज्याला तुम्ही कधी फोन करू शकता त्याला कधी भेटू शकतात एवढीच माझी विनंती आहे